अतिशय महत्त्वाची बातमी, कारण राहुल गांधी आणि गौतम अदानी यांची समोरासमोर भेट झाली आहे. ही भेट झाल्यानंतर दोघांनी देखील हस्तांदोलन केल्याची माहिती आहे. शरद पवार यांच्या घरी या दोघांची देखील भेट झाली आहे. अतिशय महत्त्वाची अशी बातमी. शिवाजी काळे आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भातील अधिकचे अपडेट देतील.
अगदी देशामध्ये आपण पाहिलं असेल की दोन ध्रुव म्हटलं तर चालेल, एक दक्षिण आहे आणि एक उत्तर आहे. एक दिवस जात नाही असा की राहुल गांधी किंवा काँग्रेसकडनं अदानी, गौतम अदानी यांच्यावरती टीका केली जात नाही. मात्र जेव्हा शरद पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं स्नेहभोजनाचा कार्यक्रम होता त्या ठिकाणी गौतम अदानी या पोहोचले होते. त्याचबरोबर राहुल गांधी आणि प्रियंका गांधी देखील या ठिकाणी उपस्थित होते. अशा वेळी दोनही मोठे नेते समोरासमोर आल्यानंतर दोघांनी एकमेकांना शेक हँड केलं, हस्तांदोलन केलं, ग्रीटिंग केलं, अशी माहिती एका बड्या नेत्याने दिलेली आहे. विशेष म्हणजे त्यांना या सगळ्या संदर्भामध्ये काही दोन्ही नेत्यांमध्ये काही चर्चा झाली का, त्यांनी सांगितलं की दोन्ही नेते भेटल्यानंतर हस्तांदोलन केलं, दोघांच्याही चेहऱ्यामध्ये स्मित हास्य होतं, मात्र त्यांच्यामध्ये काही चर्चा झाली का हे सांगू शकत नाही. मात्र कोणीही समोरासमोर आल्यानंतर हस्तांदोलन करतं असं त्यांनी सांगितलं होतं. मात्र या सगळ्याच्या निमित्ताने एक प्रश्न उपस्थित होतो, तो म्हणजे दोन्ही नेत्यांमध्ये काही चर्चा झाली का आणि या चर्चेचा तपशील काय असणार आहे? कारण अलीकडच्या काळामध्ये ज्या पद्धतीने टीका केली जात असते राहुल गांधी यांच्याकडनं उद्योगपती गौतम अदानी यांच्यावरती, मात्र अदानी समूहाकडनं या संदर्भात कुठलीही भाष्य होत असताना पाहायला मिळत नाही. मात्र या सगळ्यानंतर ज्या पद्धतीने काल ही भेट झाली त्याच्यामध्ये चर्चा झाली की नाही या तपशील नाही, मात्र दोन्ही नेते समोरासमोर भेटतात ही देशासाठी एक वेगळी महत्वाची बातमी म्हणावी लागेल. कारण या दोन्ही नेत्यांच्या मध्ये खास करून राहुल गांधी सातत्यानं पंतप्रधान नरेंद्र मोदी असो किंवा भाजपवरती टीका करताना गौतम अदानी यांचं नाव घेतात, तेच गौतम अदानी जेव्हा राहुल गांधी यांना भेटतात त्यामुळं या भेटीला एक वेगळं महत्व प्राप्त होतं आणि अधिक चर्चा या निमित्ताने आता व्हायला सुरुवात झाली आहे.
बरोबर, धन्यवाद शिवाजी तुम्ही दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी. कारण आपण पाहतोय सातत्यानं आरोप सुरू असतात, मात्र राहुल गांधी आणि गौतम अदानी यांच्यात झालेलं हस्तांदोलन ही आश्चर्याची बाबच म्हणावी लागेल.